राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भातील प्रतीक्षा अखेर संपली आहे राज्य निवडणूक आयोगाने आज मंगळवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक कार्यक्रमाची अधिकृत घोषणा केली आहे या घोषणेसोबतच राज्यात आचारसंहिता लागू झाली असून राजकीय हालचालींना वेग आला आहे आयोगाने स्पष्ट केले की या टप्प्यात नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका घेतल्या जाणार आहेत महापालिका निवडणुकांविषयी मात्र या पत्रकार परिषदेत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही या निवडणुकांमध्ये एकूण दोनशे शेहेचाळीस नगरपरिषद आणि बेचाळीस नगरपंचायतींचा समावेश आहे या माध्यमातून सहा हजार आठशे एकोणसाठ नगरसेवक व दोनशे अठ्याऐंशी नगराध्यक्षांची निवड होणार आहे यामध्ये दहा नव्याने स्थापन झालेल्या नगर परिषदांचा आणि पंधरा नवीन नगरपंचायतींचा देखील समावेश आहे राज्यातील आणखी एकशे पाच नगरपंचायतींचा कार्यकाळ अद्याप संपलेला नाही राज्यातील या निवडणुकीमुळे अनेक ठिकाणी राजकीय समीकरणांमध्ये उलथा होण्याची शक्यता के व्यक्त केली जात आहे स्थानिक पातळीवरील नेतृत्व विकासकामे तसेच सत्ताधारी विरुद्ध विरोधकांमधील संघर्ष पुन्हा पेटण्याची मतदान दिनांक दोन डिसेंबर दोन हजार मतमोजणी व निकाल तीन डिसेंबर दोन हजार यानि हजारो उमेदवार आपले राजकीय अस्तित्व सिद्ध करण्यासाठी रिंगणात उतरणार आहेत लोकशाहीचा हा उत्सव एकतीस जानेवारी पूर्वी पूर्ण करण्याचे उद्दिष्ट आयोगाने निश्चित केले आहे ए जी न्यूज संपादक अंबादास गज्जम या यूट्यूब चॅनल लाइक करा शेअर करा सब्सक्राइब करा संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव